हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त अशी छान थंडी साठी खास असं लाडू तयार केलेले आहेत आणि हेल्दी आहेत आणि आरोग्य पण सुधारतं आणि केसवाढीसाठी सुद्धा उपयुक्त आहे असं मी त्यामध्ये काहीतरी घातलेलं आहे, ते आता तुम्हाला पाहायला मिळेलच. चला आता आपण सुरुवात करूया. बघू शकता पावशेरला जास्त म्हणजे अडीचशे ग्रॅमला जास्त म्हणजे तीनशे ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेत छान भाजून आणि एक दहा ते बारा खजूर घेतलेत आणि अर्ध जायफळ घेतले, त्यातलंही निम्मं लागणार आहे मला. आणि इथं सात ते आठ वेलदोडे तीळ घेतलेले आहेत भरपूर सारे, जवळजवळ एक वाटीच्या आसपास. आणि इथं दीड किंवा दोन वाटी होईल एवढं गूळ घ्यायचं आहे. मी इथं दीड वाटी गूळ घेतलेला आहे खिसून, बघू शकता तुम्ही. आणि इकडं बदाम आणि अक्रोड मी तव्यामध्ये रोस्ट करून घेते, म्हणजे छान भाजून घेते खरपूस असं मस्त. ह्यामध्ये तुम्ही काजूसुद्धा घालू शकता. काजू माझ्याजवळ अवेलेबल नव्हतं म्हणून मी घातलेलं नाही आहे, नसेल घातलं तरी चालतं किंवा घातलं तरी चालतं. आणि इथं दोन वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, ह्यातलं मला फक्त एक वाटीच खोबरं खिसून लागणार आहे, बघू शकता. आणि काळे बेदाणे आणि आपले नॉर्मल बेदाणे घेतलेले आहेत, थोडेसेच घेतलेले आहेत, कारण जास्त बेदाणं घातलेला लाडू आवडत नाही घरी, त्यामुळे मी अगदी थोडेसेच घेतलेले आहेत वरून टाकण्यासाठी. आणि इथं आता तीळ आणि वेलदोडे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. ह्यातलं निम्मला निम्मं तीळ आपल्याला लाडूमध्ये म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करताना घालायचं आहे आणि थोडंसं अखंड तसंच ठेवायचं आहे. सगळं बेटर म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर त्यात अखंड तीळ घालण्यासाठी. आणि ही ती वस्तू आहे म्हणजे जवस, जी की आपल्या केसवाढीसाठी खूप खूप म्हणजे खूप उपयुक्त आहे आणि हेल्थसाठी सुद्धा आणि पोटाच्या विकारासाठी सुद्धा. जर पोटात तुमचं सारखं जर दुखत असेल तर तुम्ही जवसाची चटणी स करून ठेवायचं घरी आणि रोज सकाळी एक चमचा जेवणाच्या वेळी तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानं काय होतं, पोटाचे आपले त्रास कमी होतात, मेन म्हणजे आपल्या स्त्रियांचं. आणि केस वाढीसाठी सुद्धा खूप चांगला आहे आणि पोटाची जी वात राहिलेली असते आपली तीसुद्धा कमी होते जवसानं, रोज तुम्ही जर जवसची चटणी खाल्लात तर. आता हे बघा खिसणी असं आहे माझ्याकडं, वेगवेगळं साचे आहेत एकाच ह्याच्यामध्ये. तर ह्या बारीक साच्यानं मी आता हे खोबरं खिसून घेणार आहे व्यवस्थित. तुमच्याजवळ जर वेगळं खिसणी असेल तर तुम्ही त्याच्यानंसुद्धा खिसू शकता. आता इथे सगळं मी थंड करायला ठेवलेलं आहे. खोबरं छान खिसून झालेलं आहे आणि खजूरमधले बिया काढून झालेल्या आहेत. आणि इथं बघू शकता मोठा साचा घ्यायचा आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्याचा, त्यामध्ये आता थोडं शेंगदाणे घातलेले आहेत. आता हे जवस आणि हे बाकीचं सगळं थोडं थोडं आपल्याला म्हणजे वन टाईममध्ये सगळं बारीक होत नाही, तर आपल्याला दोन टप्प्यामध्ये सगळं बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता दाखवल्याप्रमाणे असं घालून घ्यायचं आहे सगळं थोडं थोडं. बघू शकता आता निम्म्या टप्प्यामध्ये मी म्हणजे पहिला जो टप्पा घेतलेला ते सगळं बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. सहजच मी हातानं असं हे केल्यानंतर लाडू तयार होते. आणि ते बघू शकता बेदाणे, काळे बेदाणे आणि आपले नॉर्मल बेदाणे आणि तीळ आता मी त्यामध्ये घातलेले आहेत. आणि हे जे शिल्लक राहिलेलं आहे हे सुद्धा मी आता मिक्सरला बारीक करून ह्यामध्ये ॲड करणार आहे.
चला तर आता आपण बारीक करून घेऊया. बघू शकता बारीक करून मी आता परातीमध्ये काढलेलं आहे. तुमच्याजवळ कुठलं मोठं भांडं असेल तर त्यामध्ये सगळं हे काढायचं आहे. इथं तुपाचा जराही वापर केलेला नाही आहे मी. जे कोण खजूर खाणारे नसतील त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कारण मिक्सरला वन टाईम सगळा सारणसोबत लावलं तर खजूर आपण त्यामध्ये घातलं हे कळूनसुद्धा येत नाही. बघू शकता आता मी लाडू सहजच आपलं वळलं जाते आणि तेलसुद्धा सुटतंय म्हटल्यानंतर किती छान बाइंडिंग झालेलं आहे, सगळं अचूक प्रमाण झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. खास थंडीसाठी, थंडीमध्ये मुलांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि वेट गेन होण्यासाठी मुलांच्यासाठी रोज एक लाडू सकाळी तुम्ही मुलांना जर शाळेला जाताना दिलात तर हेल्दी आरोग्य होतं मुलांचं आणि लवकर वेट वाढण्यासाठी सुद्धा उपयुक्त होतं, बुद्धी शार्प होते. बघू शकता हे सगळं लाडू मी बांधून घेणार आहे. बघू शकता इथं किती छान मस्त आपले आठ ते दहा दिवसासाठी लाडू बांधून तयार आहेत. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील फ्रेंड्स. बघू शकता किती छान मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आणि जवस पूर्णपणे असं बारीक झालेलं नाही आहे, त्यामुळे लाडूमध्ये कसं दिसतात बघा ते. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सर्वांचं धन्यवाद. Thank you so much.